महाराष्ट्रातील चालू सीझनचं टॉपचं 5 बैल आपण बघतोय. नक्कीच त्या 5 बैलांपैकी एक नंबरचा बैल आहे सगळ्यांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर. नक्कीच तुम्हाला माहिती आहे, जाईल त्या मैदानात गुलाल अशी त्याची खासियत. कोणताही बैल द्या त्याच्या गळ्यात, कोणताही त्याला घेऊन एक नंबर किंवा गुलाल करणं तो एकमेव बैल करू शकतो फक्त बकासुर आणि बकासूरच, बक्या डॉन. नक्कीच आता तुम्ही बघताय बकासुर एक टॉपचा बैल आहे. सगळ्यांच्याच नजरे सगळ्यांनाच माहित आहे की बकासुर हा एकमेव बैल असा आहे की तो पब्लिकनं चारही खांदी पळतो. पब्लिकनं आतून बाहेरून कुठेही टाका तुम्ही, मुंबई पण मध्ये पण बघता पब्लिकने सुद्धा पळतो न घाबरणार. आधी तुम्हाला वाटायचं की बकासुर पब्लिकनं पळत नाही, पब्लिकनं पळत नाही, पण दाखवून दिलं पुसेगाव पासूनच त्यानं दाखवून दिलं की तो पब्लिकचा किंग त्याला म्हणा आणि म्हटलंच पाहिजे. असा हा सगळ्यांचा लाडका बकू भाई या आता चालू सीझनच्या टॉपच्या बैलांच्या पैकी एक नंबरचा बैल आहे. छत्रपती संभाजीनगरचा एक टॉपचा बैल, त्या टॉपच्या बैलांच्या पैकी एक नंबरचा बैल जर कोण असेल तो सगळ्यांचा लाडका लखन. तुम्ही बघताय लखन जाईल त्या मैदानात तो एक नंबर करतोय, जाईल त्या मैदानात, अशी त्याची खासियतच झालेली आहे. तुम्ही बघितलं की तो एक वेगाचा बादशाह म्हणा त्याला, कारण तुम्ही बघताय खालून आणि वरून त्याला एवढं स्पीड आहे मोठं की सांगायलाच बोलायलाच नको. आणि जर बकासूरच्या विक्रमापर्यंत जर पोहोचणारा एकमेव जर बैल कोण असेल तर तो लखन आहे. विक्रमापर्यंत बकासूरच्या तर तो लखनच आहे. तर तो कंटिन्यू पळाला तर, पण असं एक टॉपचा बैल आहे, 2 नंबर घेतो याला. छत्रपती संभाजीनगरचाच एक बैल राजा नावाचा, तुम्ही बघितले सम्राट आणि राजा ही घरचा साज पळतो त्यांचा. आणि तो राजा तुम्ही बघताय दुसरा बैल आहे आणि तो जाईल त्या मैदानात आणि मोठ्या मैदानात, तो मोठ्या मैदानामध्ये तो फायनलला राहतोय आणि सगळ्या माणसांचं लक्ष वेधून घेतलं त्या मैदानात. तुम्ही बघताय 5 लाखाच्या एक गरीबा घरची लक्ष्मी म्हणा तुम्ही. नक्कीच तो बैल एक तुम्हाला वाटताना दिसतो ना लहान दिसतोय, पण तो एवढा पळतोय स्पीडनं की चांगले चांगल्या बैल, चांगल्या चांगल्या गाड्या त्यानं पराभूत केल्या त्या. तुम्ही बघितलंय कराडमध्ये तुम्ही राजाचा जोडीदार आहे सम्राट छत्रपती संभाजीनगरचा. तुम्हाला मगाशी सांगितलं घरचा साज राजा आणि सम्राट मधल्या दोघातला पळतो, पण हा सम्राट दिसतोय असा पण लय चॅप्टर बैल आहे, चांगलाच पळतो, कसून पळतो. ते आपण म्हणतो ना की दिसतं तसं नसतं म्हणून तो जग फसतं. वाटतं राजा पळतोय पण राजा नाही पळत जास्त, हा सम्राटच पळतो. तुम्ही बघितलं आता नाशिकमध्ये मैदान झालं, नाशिकमध्ये लखनला ते ओढत घेऊन पळालाय. नाशिकमध्ये या जोडीने एक नंबर केला होता लखन आणि सम्राटनं. लखनला मग असा ओढत नेलाय त्याने, एवढं स्पीड आहे या सम्राटला. नक्कीच मला वाटतंय बकासूरवर सोबत पळेल काही दिवसातच. खूप खूप शुभेच्छा सम्राटला.
संभाजीनगरच चिमण्या तुम्ही बघितलं, देवाभाई आणि चिमण्यानं बघितलं मागच्या वेळेस कसे गाड्या पराभूत चांगल्या चांगल्या केलेल्या आहेत. आणि आत्ता कळंबीचा शंभू आणि हा बैल चिमण्या यांनी 5 लाखाचं मैदान नेलेलं आहे. तुम्ही बघताय जयंत केसरीचा हिंद केसरीचा बैल आहे हा. छत्रपती संभाजीनगर मधले एवढे बैल का पळतात हेच काय समजाना. शंकरपटातील बैल आहेत आणि नक्कीच हा चिमण्या या पश्चिम महाराष्ट्रातील येऊन आपलं नाव आणि आपल्या मालकाचं नाव.